स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर वटपौर्णिमेच्या आदल्या रात्री मला हे मेहंदी काढत होते, कारण मी माझ्या एका हाताने दुसऱ्या हातावर काढली होती, पण उजव्या हातावर येत नव्हती काढायला. तर इथे सकाळी मी उठली होती, 5 वाजताच उठली होती. तुम्हाला तर दिसतच असेल माझे डोळेसुद्धा सुजलेले आहेत. आणि ही ह्यांनी काढलेली मेहंदी खूप छान काढली होती, मला पर्सनली खूप आवडली ती, खूपच भारी काढली होती त्यांनी. जाऊ द्या, पहिल्यांदाच प्रयत्न केला आणि तो खूप छान झाला आहे. फर्स्ट टाईम केला होता तेव्हा त्यांना कोण धरता येत नव्हता. तर इथे 5 वाजून 5 मिनटं झालेली आहेत. 5 मिनटं मी उठल्यावरती मेहंदी जरा हाताची काढत बसलेली. तर तुम्ही घरात पसारा बघू शकताय, किती म्हणजे घाण झालं होतं घर. हे सगळं आवरून मला माझी तयारी करायची होती, प्लस मला जी साडी, जे मेकअपचं सामान लागणार आहे ते सुद्धा काढायचं होतं. एका साईडला मी पाणी पण लावलं होतं गरम करायला हीटरला, कुकरला मुगाची डाळसुद्धा लावली होती. आणि टाकीत बघू शकता तुम्ही थोडंही पाणी नव्हतं, खूप जरासंच होतं पाणी, ते पण आता संपून जाईल लादी वगैरे पुसायला, त्यात आंघोळही करायची होती. तर चला तुम्ही पण माझ्यासोबत असेच कनेक्ट राहा. तर भेटू आपण तयारी झाल्यावरच.
रेश्माताई, त्यांच्या कडेला तुम्ही घ्या, तुमच्या नवऱ्याचं तुम्ही करून घ्या.
तर इथे
आता ती बत्ती जाते, ती राहणार आहे. वारा सुटला, आमच्या पण बत्त्या लागल्या त्या मग जाती.
अगं तुम्ही पूजा करेपर्यंत तरी गबसा. बोलू नका, बोलू नका, बत्ती जाते.
हा बरं, काहीतरी बोला पूजा करताना.
बोलू नका, बत्ती जाते.
असं आहे होय, हे काय माहिती.
माझा बाय प्रसाद ठेवू दे, झाला माझा.
नाही करा तुम्ही, करा.
दे पाणी दे माझ्या हातात.
ए सगळ्यांची प्रसादी राहायसारखं ठेव ना, तुझीच खाली ठेव ना.
ए पाणी दे, पाणी दे, पाणी दे, पाणी दे, पाणी दे. संभाल बाप्पा, सगळ्यांना चांगली बुद्धी दे.
माझ्याकडे होता गुल खोबरा नाही आणला. हे काय, तुम्ही निघाला मला आवाज आला म्हणून
सगळ्यांचं
अगरबत्ती लावते
माझ्याकडे होता, गेलेली पण घ्यायला, पण म्हणले नागपंचमीला नेतात, आता कशाला नेतात.
सगळ्यांचं भलं कर, सगळ्यांना चांगली बुद्धी दे. बघा तुम्हाला दिवा पेटवलाय मी.
या अगरबत्ती कशा, या अगरबत्ती कशाला इथं लावली?
एक होती खोबऱ्याची वाटी आणि
लावली नाही लावलेत मी दोन तिकडे मंदिरात.
त्याच्यात लावा ना तिथं देवाच्या मंदिरात. मग इथना कशाला लावून न्यायच्या?
अहो चुकीन लावल्या, तुम्हाला बत्ती लावून दिली दिवा तिकडे देवाची. काय अशी करताय?
काय मंदिरात आम्ही पण आणल्या, पण त्या लावल्या नाही. हिला काय
द्या हळदी कुंकू द्या इकडे. आता तो ताट तिकडे आहे.
हे बघ, हे घे, हे घे आरतीचं, हे. हे खायचं.
देवाचा दिवा लावला.
म्हणजे काय आपल्या अगरबत्त्या लावत्या.
पटपट पूजा करून घ्या. निवड ठेवा तिथं.
गंगूताईचा आवाज आला. रेश्मा ए
हा येऊ दे, तिथे 12 नाही वाजले, येऊ दे.
ये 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 म्हणाव.
मी आधा काढलास,
ए गंगूताई
माझा लय वाढवलेला असेल.
व्हिडिओ काढलाय सर्वांचा.
ये ये.
जरा हा आता एकूर एकूर करा, आता येतात ना बाया.
बस कशाला एकूण एकूण वेळ किती जाईल.
करा करा, चला.
अगरबत्त्या लावल्या हो. हे हे घाल, हे बघ, हे हे घाल, हे जानवल
जाण मी घातल्या वरती जाणव तिथं अडपावर
कुठे ठेवलं या तिथंच हो.
आणला का विसरली हो?
आणलं.
तांदूळ वयात आहेत ना?
नाही. नाही आणलं.
हा, तू एक घाल मला एक. अरे
हे आठवण करा माझ्या रुमालाची.
हे ते पण आणायचं कापसाचं.
खाली ठेव नाही हे कर.
आम्ही धागा पण मी घेणार आहे.
जानू एकच आणला.
का टेम्पोन काल माझा डोका एवढा, म्हणजे तिथं
आम्ही दोघींना दोन आणलं.
मी यांच्याकडून घेतला तेवढा.
टेम्पो टायमात आला असता की हे झालं असतं, घेतलं असतं. त्या पुलाखाली तो खाऊच्या पानवाला पण नाही बसलेला काल.
असाच बांधता हो, त्याला हळद पिंजर नाही लावली हो? अरे तू कसं करायचं
असली तरा कुणाची
काकी मग लावतो ना.
मध्ये मध्ये हे बघ.
फुरसत झाली की टेम्पो बदलायला.
मग तसाच केलेला आहे.
एक टेम्पो खराब झाला, दुसरं एवढं सामान बाई.
तसं केलंय तसं करा. बाय. अगरबत्ती द्या. मी काय वर लावीन.
चढता का वर?
तिच्या अगरबत्ती देवलात आहे मी.
झाडा चढल बाई ती, चढत पण असेल.
अजून कोण आलंच नाही. येत तरी कुठे?
आल्या आल्या, चार पाच जणी आहेत त्या बघ.
कोण? बरं त्यांना सांगेन काढा म्हणून. आपण 8 जणी फेऱ्या मारू तेव्हा त्यांना काढा सांगू.
रेश्मा तुझी पूजा कर, तू नको बघू. मला वाण काढायचं.
ती सपकालांच्या घरातली ना तू?
ह्या चौघी जणी बाहेर पडतील, आपल्याला जागा देतील.
मान्यांची सून. सकपाळ माझा माहेर.
हो तेच त्यांच्या घरातली तू माहेर.
हे कर.
सगळ्यांनी घ्यायचं. ए जरा हे तुझ्या हातात दूध धर.
ए हे धर घाल.
मग घर कुणाचं बनतंय तिथं?
तिच्या काकाचं.
हे घाल.
हो हो, नाही नाही,
सख्या काकाचं बनतंय.
नाही, चला.
चुलत.
ती धवड्याची केली ती तेवढी मला ओळखीची आहे.
पहिला ह्या ठेव. वाण वाण ठेव वाण.
ही हाय एक धवड्याची जी
ए बाई
हो मी
काकी आहे की नाही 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 केलेली आहे बुटकीशी ग, तिचं
धवड्यात तिच्या आत्या दिलेली.
मग आरती कर.
नावच येत नाही मला. तेव्हा आम्ही होतो इथे एकत्र.
हे बघ, ह्या आंब्याचा एक एक भरलाय ना, हे
ही आपली राणी
शीतल काय
त्याला वाण ठेवते.
शीतल.
दूध सर्वांना आणले, दूध सर्वांनी घ्या.
काय नाव आहे तिचं? अशी
ए, दूध कशाला?
मग
बुटकीशी आहे आणि
तो ह्या त्याच्या व्हायचे का?
दूध तर काढायचं असतो वेडे. दूध तर नागोबाला द्यायचं असतो.
कुर्ल्या केसाची.
अरे पण आज नागोबा आहे का?
नागपंच.
नागोबा नसला तरी पण आज दुधात कुठं पण विचारा जाऊन दुधाचा हे सपलक सोडायचं असतो.
हा
आठवणीने विचारा.
मी तेच बोलले, दूध कशाला आणलं?
दूध पाणी गेली बाई आता.
पाणी ठीक.
सॉरी हा.
आवरा.
साऱ्या साऱ्या मिळून जाऊया ग, साऱ्या साऱ्या मिळून जाऊया ग, साऱ्या साऱ्या मिळून जाऊया ग,
आणि का मोठ्याने बोलते.
पायऱ्या चढते सोनियाच्या, पायऱ्या चढते सोनियाच्या, पायऱ्या चढते सोनियाच्या, पायऱ्या चढते सोनियाच्या, पायऱ्या चढते सोनियाच्या ग, पायऱ्या चढते सोनियाच्या,
पायऱ्या चढते सोनियाच्या, पायऱ्या चढते सोनियाच्या.
केदार देवाच्या मंदिराच्या ग, केदार
माझी मम्मी ती दिसते गुलाबी, ती माझी मम्मी.
केदार देवाच्या मंदिराच्या ग, केदार देवाच्या मंदिराच्या.
पकड फोन. कोणता?
केदार देवाच्या मंदिराच्या, देवाच्या मंदिराच्या.
माझ्या मागे नको येऊ, तू एकाच जागी.
केदार देवाच्या मंदिराच्या ग, केदार देवाच्या मंदिराच्या.
हरिनाम संगीत गाऊया ग, हरिनाम संगीत गाऊया ग.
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 काय नाही, आतमध्ये टाकत
सर्वजणी मिळून जाऊया ग, सर्वजणी मिळून जाऊया ग.
बाहेरनं सगळी आली.
सर्वजणी मिळून जाऊया ग, सर्वजणी मिळून जाऊया ग.
सर्वजणी मिळून जाऊया ग, सर्वजणी मिळून जाऊया ग.
सर्वजणी मिळून जाऊया ग, सर्वजणी मिळून जाऊया
पायऱ्या चढते विठ्ठलाच्या ग, पायऱ्या चढते विठ्ठलाच्या.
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 बोल.
मंदा, मंदा बोल.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन. पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
वाचावी गीता गोड फुलते जीवन.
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 वर पकड, सगळ्या दिसायला पाहिजे. आनंदी आनंद सौख्याचे आगर.
आनंदी आनंद सौख्याचे आगर.
आनंदी आनंद सौख्याचे आगर.
आनंदी आनंद सौख्याचे आगर.
आनंद सौख्याचे
गीतेचे पाळन प्रेमाचा आधार.
गीतेचे पालन प्रेमाचा आधार.
गीतेचे पाळन प्रेमाचा आधार.
गीतेचे पालन प्रेमाचा आधार.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
वाचावी गीता गोडा फुलते जीवन.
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 नीतीला नीतीला पाळीते.
नीतीला जाईते नीतीला पाळीते.
गीतेचे वचन शिलाला शोभते.
गीतेचे वचन शिलाला शोभते.
गीतेचे वचन शिलाला शोभते.
तुझी मर्जी.
गीतेचे वचन शिलाला शोभते.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
पांडुरंग पांडुरंग करावे नमन.
वाचावी गीता गोड फुलते जीवन.
वाचावी गीता गोड फुलते नमन.
वाचावी गीता गोड फुलते नमन.
वाचावी गीता गोड फुलते नमन.
दिवसभर सोडत राहतो.
फोन फोन आलाय.
पंढरपूर परगणा, पंढरपूर परगणा.
पंढरपूर परगणा.
पंढरपूर परगणा. पंढरपूर परगणा, पंढरपूर परगणा.
विठूच्या दरवाजाला मोत्याचा पाळणा.
विठूच्या दरवाजाला मोत्याचा पालना.
विठूच्या दरवाजाला मोत्याचा पाळणा.
विठूच्या दरवाजाला मोत्याचा पालना.
कोणी हलवा ग बायानो, कोणी खेळवा ग सयानो.
कुणी हलवा ग बायानो, कुणी खेळवा ग सयानो.
कोणी हलवा ग बायानो, कोणी खेळवा ग सयानो.
कुणी हलवा ग बायानो, कुणी खेळवा ग सयानो.
परशुरामाला मी गुंतले कामाला.
रामाला मी गुंतले कामाला.
आम्ही बांधलो ना की तुम्ही फिरून येणे. गुंतले कामाला.
परशुरामाला मी गुंतले कामाला.
गुंतले कामाला, गुंतले
कामाला.
गुंतले कामाला, गुंतले कामाला.
गुंतले कामाला, गुंतले कामाला.
आपला बांधा आता. गुंतले कामाला, गुंतले कामाला.
गुंतले कामाला मी चुकले नेमाला.
गुंतले कामाला मी चुकले नेमाला.
गुंतले कामाला मी चुकले नेमाला.
गुंतले
तू काय व्हिडिओ करते?
सरका सरका.
रामकृष्ण हरी माऊली.
इले इथे करा. बघू, आम्हाला दाखव पण कसं केलंयस तू पण.
थांबा.
ए निवत सगळ्यांनी इकडे आणा आणि इथंच वाटा आता, उगाच तिथं नको मग. काय सगळ्यांचा एका ठिकाणी उचलायचा.
तिथं नाही वाटी.
नको आता इथंच घ्या मग, तिथं उगाच पळता पलीपल करतात. मग तसलेच आहेत या बाया आणि मलाच बोलतात.
धागा घेऊ.
होय, सकाळपासून बसले ना ग.
कुठे घेतले हो?
तुमचा फोन आहे? थांबा.
आम्ही बाई कधी आम्ही पहिल्यापासूनच आम्ही नाही घेऊन घेऊन जातो आम्ही. घेऊन नाही बा. आम्ही ठेवीत ना. आम्ही नाही. आम्ही घेऊन जातो.
पंढरीची. जय श्रीराम.
जाऊ दे, दे नंतर वाण. तू जेव आपली.
ती म्हणते त्याला वाण दिल्याशिवाय.